हॅलो, नमस्कार गाववाल्यांनो, कसे आसात सगळे? मस्त मजेत आसात ना? तर बघा, सकाळची घरातली सगळी कामं, देवपूजा, झाडलोट सगळं आटपून आम्ही दोन्ही जावे सकाळी सकाळी निघालो असो देवळात. बघा अजून किती काळोख असा. त्याचं कारणच असा, कारण याचा नवीनच लग्नाला त्याका 3 महिने झाले आणि माका झाली 23 वर्ष. आणि या 23 वर्षातलो आणि 3 महिन्यातलो फर्स्ट अनुभव आमचो तो म्हणजे देवीचो किरणोत्सव उत्सव बघूचो. म्हणजे दरवर्षी हो उत्सव असता आणि आम्ही कधी गावात येणं होणं, त्याच्यामुळे माझ्यासाठी हे पहिलो अनुभव होतो आणि त्याच्यासाठी पण पहिलो अनुभव. तर जसा कोल्हापूरच्या अंबामातेच्या देवळात जसं किरणोत्सव साजरा होता, त्याचप्रमाणे सातेरीच्या, वेंगुर्ल्याच्या सातेरीच्या देवळात सुद्धा किरणोत्सव साजरा होता. आणि तो बघूच्यासाठी आम्ही शेवटच्या दिवशी इलो होतो, कारण मी कालच इले असे मुंबईवरनं. त्याच्यामुळे माझ्यासाठी पण हे अनुभव नवीन होतो आणि त्या पण पहिल्यांदाच येता इकडे. त्याच्यामुळे आमका दोघांसाठी म्हणजे दोघांची एक एक्साइटमेंट होती की नक्की काय असतं देवळामध्ये. तर आम्ही येऊच्या आधीपासून बघा किती लोकांनी आधीच लाईन लावली होती. आणि त्याचं कारण होता, कारण ते किरणोत्सव बघूच्यासाठी देवीवर जा किरण पडतात त्या बघण्यासाठी बघा लोकांनी सगळ्यांनी लाईन लावली होती. म्हणजे आमच्यासाठी हे पहिलंच अनुभव होतो, त्याच्यामुळे आमका एक म्हणतात ना एक वेगळीच उत्कंठा होती की काय असतं नक्की. तर आम्ही इलो तेव्हा बघा देवळात देवीची पूजा चालू होती, अजून पूजा जाऊन नव्हती, तर पुजारी पूजा करी होते. तर तो पण आमका म्हणजे आज म्हणतात ना योगायोग बघा किती, आम्ही म्हणजे असं ठरवून येऊन नाही होतो, फक्त किरणोत्सव बघूच होतो, पण काय असतं हे आमका खरंच काय माहित नव्हता. तर आम्ही तर पहिल्यांदा इलो. तर बघा सगळीकडे म्हणजे आमच्या सोबत असं नाही की आम्हीच होतो, तर बरीचशी लोक किरणोत्सव बघूच्यासाठी येतात. काही लोक तिन्ही दिवस येत होती. आज हे शेवटचा दिवस होतो 5 तारखेचो, 3 मार्च पासून 3, 4, 5 मार्च हे किरणोत्सव साजरो केलो जाता आणि दरवर्षी असता, कधी क्वचित कधीतरी ही तारीख बदलता. तर आम्ही पण म्हटलं चला बघूया काय असतं. आणि अनायसे इले होते गावात म्हटलं म्हणतात ना टायमात, म्हणतात ना कधी कधी काही गोष्टी ना आपण ठरवलं नाही, ती देवीची इच्छा असायला लागता. आणि खरंच देवीची इच्छा होती म्हणा, काय माहिती नाही, पण मी त्या टायमात बरोबर इलय. आणि रात्रीपर्यंत असा फिक्स नाही होता आमचा, ठरला पण नाही होता की सकाळी जाऊचा. अचानक सकाळी जाग इली आणि म्हटलं चला जाऊया आता, अनायसा इलो असो तर जाऊन बघूया तरी काय असता. म्हणतात ना आपण कुठला कृत्य करूच्या मागे देवीची पण तेवढी इच्छा असायची म्हणतात ना असता, आणि तीच आपल्याकडनं तर सगळा करून घेता. तर आम्ही सकाळी सकाळी लवकर उठलो आणि सगळी कामं आटपून देवळाकडे इलो. तर किरणोत्सव ज्या येता ना त्या पहिल्या ह्या श्रीलीला असं बघा, आणि पाठच्या <clears throat> खांबार तुम्ही बघशात तर स्वस्तिक असा. तर त्या किरण हळूहळू येता आणि मग म्हणतात ना जे पुजारी असतात ना त्यांना बरोबर समजतं की आता किरण देवीच्या याच्यावर येतली. त्याच्यानंतर मग देवळातले लाईटी सगळे बंद केले होते, कारण काळोखामध्ये म्हणतात ना काही गोष्टीचा अनुभव घ्यायचा असेल ना तर आपण म्हणतात ना निसर्ग जसा ठेवताना तसा रवांग आहे. तर बघा सगळे लाईटी बंद केल्यानंतर देवीवर त्या हळूहळू हळू जा किरण ये होता ना, म्हणजे जसा देवीवरता किरण ये होता ना, तशी आमची पण उत्कंठा वाढली होती की नक्की काय असतं. आणि खरं सांगते, त्यावेळी अंगावर अक्षरशः शहारे ये होते आणि ह्या बघताना की म्हणजे काय असतं, कारण आमच्यासाठी तो अनुभव पहिलाच होतो. तर अशा प्रकारे बघा देवीच्या म्हणजे हळूहळू हळू त्या किरण ये होता आणि त्यासोबतच तेव्हा नगाडे म्हणतात ना ते वाजा होते, शंख फुकले जाते. आणि खरं सांगते त्यावेळी जो एक म्हणतात ना अंगावर एक काटो होतो आणि तो अनुभवच काही वेगळा होतो. पण खरंच सांगते तो अनुभव म्हणतात ना मी तर आयुष्यात पहिल्यांदा घेतलाय असे. पण माका खरं सांगते देवळात खरंच खूप बरा वाटलं सकाळच्या. आणि ह्या ज्या हे झाल्यानंतर मग देवळात आरती चालू जाता. आरतीक पण सगळेजण आम्ही उभी होतो. तर ही आरती पण म्हणतात ना पहिल्यांदा म्हणजे अशी देवीची समोरून आरती म्हणतात ना ती पहिल्यांदाच करू गावली. म्हणतात ना बरेचसे इच्छा म्हणतात ना आज देवीने जसे काय आपल्याकडनं पूर्ण करून घ्या. का देवीच्या मूर्ती समोर एकदम म्हणजे देवीच्या नजरेक नजर म्हणतात ना देऊन अशी आरती पहिल्यांदाच आयुष्यात केले. आणि खरंच सांगते इतक्या समाधान वाटलं. मी आणि माझी जाव एकदम पुढे होतो. त्याच्यामुळे खरंच त्या जेव्हा ती आरती होत होती ना एकदम म्हणजे म्हणतात ना एक वेगळाच अनुभव होतो. आणि मग तो कॅप्चर केल्याशिवाय रवाक नाही झाला. म्हणून म्हटलं चला तुमच्या अंगणा पण तो अनुभव कॅप्चर करून दाखवूया. तर बघा किती लोक आरती केली होती. आमका असं वाटलं आता की सकाळच्या प्रहरी इतकी बायका खंय येतील, कारण गावात कामं असतात. पण म्हणतात ना इच्छा असतात ना तिथे मार्ग सापडतात. तशीच बघा बरीच खूप लोक आरती केली होती आणि आमका पण तो आरतीचो अनुभव म्हणजे म्हणतात ना अनुभव घेता येईल, ते पण समोर देवीच्या उभ्या राहून तर खरंच बरा वाटला. आणि म्हणतात ना ही तळमळ कदाचित त्या देवीक पण कळली आणि त्या काकांका. मग त्यांच्यानी नंतर माका सांगलं की समोर येऊन व्हिडिओ कर. तर खरंच सांगते तो त्याच्यामुळे म्हणतात एक वेगळाच अनुभव, म्हणजे ते शब्दच नाही असत काही गोष्टींका म्हणतात ना आपले शब्द नसतात तसा झाला. खरंच भारावून जाऊक झाला आरतीच्या वेळी. आपण जे मुंबईत आरती म्हणतो आणि कोकणातल्या आरती बोलण्याची पद्धत ही वेगळी असते. आणि खरं सांगते हेच एक कारण असं की कोकणातल्या आरती हे वेगळे असतं, जगा वेगळे. आणि खरं सांगते कोकणातल्या आरतींचा ताल, लय, सूर ही वेगळीच असल्यामुळे आज कोकणातल्या आरती जगभरात प्रसिद्ध असत. तर अशी बघा सगळे संपूर्ण आरती झाली, त्याच्यानंतर सगळ्यांना आरती दिली गेली. आणि म्हणतात ना पहिलंच मान आरती घेऊच म्हणतात ना आपण जे घेतो ना डोक्यावरती आरती, ती मिळाली. खरं सांगते खूप भारावून जाऊक झाला.
किरण बघा कसं वरती लावला. त्याच्यानंतर देवा म्हणजे प्रत्येक जण काही ना काहीतरी प्रसाद घेऊन येतात आणि तो देवीसमोर ठेवलं जाता, देवीक मानवलं जातं आणि मग तो प्रसाद वाटतात. तर सकाळी तीर्थप्रसाद आणि घेऊन आम्ही घराकडे येलो, चलत चलत गेलो, चलतच येलो. पण आपण किती बाहेरची जरी कामं केली तरी घरातली कामं कधी खायच्या बाईक चुकलेली नाही असा. तुम्ही किती काय करा, खय फिरा नेवा, पण घरात येऊन तुमका कामं करूचीच लागतात. तर इल्यानंतर बघा सगळी म्हणतात ना घरातली जाळत, कारण आमच्या घराकडे आम्ही शक्यतो फक्त वर्षातून तीनदाच येतो. त्याच्या संपूर्ण घर आहे ना साफ करू. खरं सांगते, एक बाई बाई म्हणून मी सांगते की एक नाही इतक्या पॉसिबल होणार. आणि इतक्या मोठा जर घर असत ना तर खरंच सांगते एखाद्या बाईची वाटलं, कारण पुरुषांचं कसं असतं ते येतात 2 दिवस राहतात आणि निघून जातात, त्यांच्याकडे साफसफाई नाही. पण एखादी बाई इली तर घरात जर घाण असत तर ती आपणाक सहन होणार नाही. त्याच्यामुळे म्हणतात ना साफसफाई करूची लागतं आणि एवढा मोठा घर साफसफाई करू खरंच कंटाळा येतात. पण म्हणतात ना जर आवड असत तर आपल्याकडनं ती गोष्ट होता आणि माका ती आवड आणि माका स्वतः आधी ती घाण आवडणार नाही. त्याच्यामुळे देवळातून इल्यानंतर सगळ्या घरातलं काम आटपून घेतलंय. लादी पण पुसवची होती, ती सगळी पुसान घेतलंय, घर थोडं आवरलंय. कारण घर आता आमका परत रिपेअर करूचा, कारण सगळीकडे आता म्हणतात ना स्लॅब कोसळूंक लागला. बघूया आता कधी मुहूर्त गावता. त्याच्यानंतर घरातलं सगळं काम आटपून दिरा वांगडा गेले बाजारात, कारण वार कोकणी माणसा कधी वार चुकणार नाही आणि ते चुकवचे पण नाही. तर बाजारात गेलो होतो ऍक्च्युली मच्छी घेऊच्या हिशोबाने. तर म्हटलं काय, कारण का मुंबईत मच्छी आपण खातो पण ती चव तशी मिळणार नाही म्हणून गेलो होतो बाजारात. तर बाजारात पण बघा आताच्या सारखे म्हणजे बऱ्याचशा गावांनी लोकांना असत, पण आमच्या गावात खरंच सांगते खूप मनुष्यबळ असा. तर आम्ही आता म्हटलं काय घेऊया काय घेऊया करून सासऱ्यांका माझ्या मुशी आवडतं म्हणून म्हटलं मुशी घेतलं. आणि आता कसा घरातली इतर कामं पण असतात आणि एकाच वेळी जर दोन प्रकारचे करूचे म्हटलं चला एकच घेऊया म्हणून आम्ही मुशी घेतलो. कारण गावात मोरीचं मटण खाणं आणि मुंबईतल्या मोरीच्या मटणामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आहे, चवीचा पण फरक पडता. तर म्हटलं चला तुमच्याकडे रेसिपी पण शेअर करते. तर तेल तापत ठेवलं, त्याच्यात कांदो घातला आणि मग आला लसूण कोथिंबीरीची पेस्ट. मी म्हणते ना रेसिपी मी दाखवते असे, पण म्हणतात ना त्याच्यामागे एकट्याचा हातभार नाही असा, कारण जर कामा सगळ्यांनी वाटून केली ना तर सगळा होता. तर तुमका समजत पण आपण. तर इथे कोथिंबीर घातले, त्याच्यानंतर मालवणी मसालो मसालो घालताना सासून आधी सांगितलं थोडं कमी घाल, कारण आत्ताच केलेलो आणि तिखट हा, त्याच्यामुळे तो घालताना जर हात आवरतो घेतले. त्याच्यानंतर मुशीक आला लसूण आणि मसाला लावून ठेवले होते. त्याच्यानंतर थोडंसं पाणी घातले आणि शिजत ठेवलंय, त्याच्यामध्ये मीठ आणि कोकमा घातले आणि मुशी एका वाटेक शिजता तोपर्यंत आम्ही आणले होते कुर्ले. कारण का दोन वेगवेगळ्या वाटपाचं जेवण करण्यापेक्षा म्हटलं एकाच वाटपामध्ये होत असं करूया. ते एका वाटी मोरीचा आम्ही सुक्या करी होतो, तर दुसऱ्या बाजू कुर्ल्याचा करून घेतले. तर मी इकडे फोडणी घालते असे, पण ती म्हणतात ना फोडणी घालूच्या आधीची जी प्रोसेस असता म्हणजे खोबरा तर माझ्या जावेन केला, बाकीची कामं साशे. म्हणजे तुम्ही कामं जर वाटून जर केलात ना तर खयचंच काम आपणाक जड होणार नाही. आणि कसं असतं गावच्या लोकांका आणि जे शेतकरी वर्ग असतात ना त्यांका पण बरीचशी शेतीची कामं असतात. जर आपण त्यांका थोडं असं हातभार लावलो की त्यांका पण त्यांची कामं करूक बरा जाता. बघा शेवटी एकमेकाक जर तुम्ही मदत केलात आणि एकमेकांचा विचार जर करून जर तुम्ही कामं केलात ना, तर खयच्याच घरात भांडणं म्हणतात ना ती होऊची नाही किंवा खयच्याच घरामध्ये ताण पडायचो नाही एका व्यक्तीवरती. तर प्रत्येकानं जर असं ठरवलं ना की प्रत्येकानं आपापली थोडी थोडी कामं वाटून गेली, तर गावात राहणाऱ्या माणसांकाही तितक्या बरा वाटता आणि मुंबईतून इलेल्या माणसांका पण आरामाच्या हिशोबाने जाणं या डोक्यात जर ठेवून तुम्ही गावात गेलात ना, तर तो अनुभव तुमका कधीच गावाचो नाही, एकत्र राहण्याचो. तर आम्हीच बघा तिघांनी मिळून म्हणतं, तिकडे आमची जाऊबाई शूट करी होती, तोपर्यंत आम्ही दोघांनी म्हटलं चला जेवणाचं उरकून घेऊया. तर तिकडे ह्या वाटेक बघा खेकडे घातले, तोपर्यंत सचिन बघा ते आपण जे खेकड्याचे जे छोटे छोटे पाय असतात बघा, ते आपण मिक्सरला लावून वाटून घेतो, तर त्याचा पाणी काढून दे होती. तर तिने तिकडे त्या काम करून दिलं. म्हणजे बघा, जेवण करूचा होता, एकटा माणूस करू शकता, आता या एकट्या इला असता, पण सगळ्यांनी मदत केल्यामुळे कसा झाला, जेवण पण लवकर झालं आणि त्यांकाही त्यांची शेतीची जी काही बाकीची कामं करूची असतात त्याच्यासाठी वेळ गावलो. तर मुशी बघा आपली शिजत इल्ली होती, त्याच्यात आता घातलं या खोबऱ्याचा वाटण, भाजलेला खोबरा असा, आमका सुक्या म्हणतात ना, तिकलाच करूचा होता मुशीचा, तर त्या घातला. आणि खरं सांगते, मी मुशी ह्यो प्रकार खाणंही नाही, कारण माका तो आवडणार नाही. तर आमचा परत प्लॅनिंग चाललं होतं की नंतर काय करूया, तर आता आम्ही दोन्ही टायमाच्या हिशोबाने जेवण केला. तर मी कधी मुशी खाणंही नाही सांगायचं तर, पण त्या वासान आणि चवीन ती म्हणतात ना खाऊची इच्छा झाली आणि खरंच सांगते छान झाला होता. तर अशा प्रकारे तुम्ही पण करून बघा. संध्याकाळी जरा मग बाजारात गेलो होतो, थोडं काम होता, तिकडनं इलो आणि रात्रीच्या जेवणासाठी जाऊबाईंना तर भाजले भाकरे. तर आपण शिकता म्हणतात ना, कमीपणा नसतं, सगळ्या गोष्टी शिकण्याची जी मजा असते ती वेगळी. तर असं होतो आजचो एकंदरीत ब्लॉग. कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.